शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाच्या दरामध्ये पुन्हा एकदा वाढ होताना दिसत आहे, कुठे ताज्या कापसाला काय बाजारभाव मिळताना दिसत आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच ठिकाणचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्या अगोदर विनंती करतो, आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा आपले चॅनल बघत असाल तर प्रत्येकाने आपले चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा. त्यापूर्वी शेतकऱ्यांची दिवाळी गोड करणारी बातमी सांगतो. मित्रांनो, पंचनामे पूर्ण, एकसष्ट लाख हेक्टर शेतीचे नुकसान, आता प्रतीक्षा मदतीच्या शासन निर्णयाची, दिवाळीपूर्वी मदत मिळणार. होय शेतकरी मित्रांनो, बातमी आहे, राज्यात अतिवृष्टीमुळे सप्टेंबर महिन्यात शेती व पिकाच्या नुकसानीचे पंचनामे पूर्ण झाले आहे. राज्यातील चौतीस जिल्ह्यामध्ये तब्बल एकसष्ट लाखाहून अधिक हेक्टरचे नुकसान झाल्याचे या अहवालावरून स्पष्ट होत आहे. त्यात बीड जिल्ह्यात सर्वाधिक सव्वा सात लाखाहून अधिक हेक्टरचे नुकसान झाले आहे. कृषी विभागाच्या वरिष्ठ सूत्रानुसार यात आणखी किमा किमान तीन लाख हेक्टरची वाढ होऊ शकते. त्यामुळे अंतिम नुकसानीची आकडेवारी आज संध्याकाळपर्यंत जाहीर होणार आहे. मित्रांनो, हा संपूर्ण नुकसानीचा हा एकत्रित अहवाल राज्याच्या मदत व पुनर्वसन विभागाकडे गेल्यानंतर एकूण बाधित क्षेत्र, शेतकऱ्यांची संख्या आणि त्यासाठी लागणारा मदत निधी याबाबत स्वतंत्र शासन निर्णय काढला जाणार आहे. शनिवारी म्हणजे उद्या रोजी या मदतीसंदर्भातला शासन निर्णय जारी झाल्यास सोमवारपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट मदत मिळण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील बाधित क्षेत्राचा क्षेत्राचा जर विचार केला तर छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे, जालना जिल्हा पण आहे, बीड जिल्हा पण आहे, लातूर जिल्हा पण आहे, धाराशिव पण आहे, नांदेड आहे, परभणी आहे, हिंगोली आहे, सर्व जिल्ह्यातली या ठिकाणी मदत मिळणार आहे. मित्रांनो, आता वळूया कापसाच्या बातमीकडे. एकदा बातमी सांगतो, नंतर आपण कापसाचा भाव सांगतो. कपाशीचा हंगाम यंदा ऑक्टोबर महिन्यातच संपण्याच्या मार्गावर, पिकासाठी केलेला खर्चही वाया जाण्याची भीती. दरवर्षी डिसेंबर जानेवारीपर्यंत चालतो हंगाम. मित्रांनो, परतीच्या पावसाचा कहर, त्यात कापसावर लाल्या व मर रोगाचे आक्रमण झाल्याने कपाशी वेळेआधीच लाल पडल्याने झाडावरील पक्व झालेली बोंडे फुटून मोकळी झाली. त्यामुळे डिसेंबर ते जानेवारीपर्यंत चालणारा कापसाचा हंगाम ऑक्टोबर महिन्यातच संपण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पिकासाठी केलेला खर्चही निघणार नाही. गेल्या काही वर्षापासून अतिवृष्टी, रोगराई, नैसर्गिक आपत्तीत बळीराजा सध्या खूप हालचाली अवघड आहे. सध्या कापसाची सर्व बोंडे सडली असून ती मजुराकरवी काढण्याची कसरत पाहून एक मजूर दिवसभरात केवळ दहा ते पंधरा किलो कापूस वेचत असून त्यासाठी अर्ध्या दिवसाचे तीनशे रुपये मजुरी शेतकऱ्यांना द्यावी लागत आहे. हाच कापूस बाजारपेठेत चिल्लर किमतीत पाच ते सहा हजार रुपये क्विंटल जात आहे. त्यामुळे या कवडीमोल भावात कापूस विकून शेतकऱ्यांचा वर्षभराचा बजेट कसं सावरणार असा सवाल कापूस उत्पादक शेतकऱ्यांकडून आता व्यक्त करण्यात येत आहे. एकंदरीत परिस्थिती खरंच शेतकऱ्यांची सद्यस्थितीला अवघड दिसताना दिसत आहे. खर्च वारेमाप, भावाचा ताळमेळ बसेना. गेल्या काही वर्षापासून बियाणे, कीटकनाशके, रासायनिक खते सोबतच मजुरीचे भाव दिवसेंदिवस वाढत आहे. मात्र तीन चार वर्षापूर्वी प्रति क्विंटल बारा हजार पार झालेला हा चांगला कापूस आज रोजी कवडीमोल किमतीत खरेदी करून शासन शेतकऱ्याची बोळवण करत आहे. खाजगी व्यापारी तर ओलाव्याचे कारण समोर करून शेतकऱ्यांची गरज ओळखून केवळ पाच ते सहा हजार रुपयाची प्रति क्विंटलने कापसाची खरेदी करून एक प्रकारे त्यांची थट्टा करत आहे. मित्रांनो, तीनशे रुपये तीनशे रुपये मजुरी शेतकऱ्यांना द्यावी लागत आहे. अर्ध्या दिवसाची मजुरी असल्याने या मजुरीत केवळ पाच ते सात किलो कापूस वेचून होत आहे. त्यामुळे शेतकरी मात्र सध्या खूप अडचणीत येत आहे. बाजारात कापसाला तर फार कमी भाव मिळताना दिसत आहे, पाच ते सहा हजाराचा मिळतोय भाव. आता वळूया मित्रांनो कापसाच्या बाजार भावाकडे, कुठे काय चालू आहे. एकदा बाहेर राज्याची परिस्थिती बघू. गुजरातचा विचार केला तर कलेडिया या ठिकाणी कापूस शंकर सात हजार एकशे पन्नास, कापूस मध्यम कलेडिया सात हजार एकशे पन्नास, कापूस शंकर बोडली या ठिकाणी सहा हजार नऊशे चाळीस रुपयापर्यंत भाव चालू आहे. तर जंबूसर या ठिकाणी सहा हजार दोनशे रुपयापर्यंत जास्तीत जास्त भाव आहे. तर कावी या ठिकाणी जास्तीत जास्त कापसाला सहा हजार पाचशे रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. तुमच्याकडे काय कापूस भाव चालू आहे सगळ्यांनी कमेंट नक्की करा बरं का शेतकरी मित्रांनो. तुमचं सुद्धा कमेंट मी पुढच्या व्हिडिओत वाचणार आहे. कापूस मध्यम कुबीर या ठिकाणी सात हजार दोनशे वीस रुपये, तर भैसा या ठिकाणी सात हजार दोनशे साठ रुपये, तर सारंगपूर या ठिकाणी सात हजार दोनशे वीस रुपये असा कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे. तर बोत या ठिकाणी सहा हजार आठशे चाळीस रुपये, मध्यम धाग्यासाठी निर्मल येथे सात हजार दोनशे पन्नास रुपये अशा पद्धतीने या ठिकाणी सुद्धा कापसाला जास्तीत जास्त बाजारभाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर कुबीर या ठिकाणी सात हजार दोनशे वीस रुपये जास्तीत जास्त, तर मध्यम धाग्यासाठी भैसा या ठिकाणी सात हजार दोनशे साठ रुपये जास्तीत जास्त, तर कापूस मध्यम धाग्यासाठी सारंगपूर टी एस या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजार दोनशे वीस रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर बोध या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त सहा हजार आठशे चाळीस रुपये, निर्मल या ठिकाणी मध्यम जातीच्या कापसाला सात हजार दोनशे पन्नास रुपये आज जास्तीत जास्त. राज्याचा विचार केला तर सावनेर येथे सहाशे पन्नास क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त साडेसहा हजाराचा भाव मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती सावनेरनंतर वरोरा लोकल कापूस सहाशे पंच्याऐंशी क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सहा हजार सातशेचा भाव मिळताना दिसत आहे. राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणी कापूस खरेदी सुरू आहे. स्थानिक व्यापारी कापसाची प्रत बघून कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अगदी सहा हजारापासून सात हजार रुपये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा सहा हजारापासून साडेसहा हजार, काही ठिकाणी सात हजार रुपये. बीड जिल्ह्यामधून सुद्धा एका शेतकऱ्याने कमेंट केली सात हजार दोनशे रुपये. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये मी शेतकऱ्यांची कमेंट वाचून सांगणार आहे. जे कोणी व्हिडिओ बघत असेल तुमच्याकडे काय कापूस भाव चालू आहे कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये तुमची कमेंट्स आहेत व्हिडिओ टाकतो. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Like, subscribe, share.